सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला आताची एक मोठी बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे सख्खे भाऊ हेमंत क्षीरसागर हे भाजपच्या वाटेवर आहेत आणि या बाबतीत हेमंत क्षीरसागर यांनी स्पष्टता दिली आहे. आजपर्यंतच्या निवडणुकीत आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत राहिलेले त्यांचे भाऊ हेमंत क्षीरसागर यांचा भाजप प्रवेश आता निश्चित होतोय. आतापर्यंत बीड विधानसभा मतदारसंघात हेमंत क्षीरसागर यांची संदीप क्षीरसागर यांना साथ राहिलेली, मात्र आता सख्या भावाकडनंच संदीप क्षीरसागरांना राजकीय आव्हान मिळणार असं चित्र दिसत आहे. या संदर्भात अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. आकाश सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले. आकाश, नेमकं काय राजकीय चित्र दिसत आहे?
नक्कीच सौरभ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जाहीर झाल्या आहेत. तत्पूर्वीच पक्षात आयात आणि निर्यात होताना बघायला मिळत आहे. कार्यकर्ते या पक्षातून त्या पक्षात जाण्याचं जे आहे प्रवेश करताना बघायला मिळत आहे. त्यातच बीडची अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी बीडची नगर परिषद निवडणूक आहे आता तोंडावरती आहे आणि याच पार्श्वभूमीवर संदीप क्षीरसागर जे बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत यांचे बंधू हेमंत क्षीरसागर जे आहेत ते आता कुठेतरी भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा जी आहे ते बीडमध्ये आता सुरू आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जर बघायला गेलं तर हेमंत क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर हे सख्खे भाऊ गेल्या एक दोन वर्षापासून जे आहे या कौटुंबिक कलहामुळे आता विभक्त झाले होते आणि दोन वर्षापासून ते वेगवेगळ्या ठिकाणी राहत होते आणि आता हे दोघं भाऊ जे आहेत वेगळे झाले होते आणि आता कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे संदीप क्षीरसागर जे आहेत यांना मोठा धक्का मानला जातोय की त्यांचे जे बंधू आहेत हेमंत क्षीरसागर कुठेतरी भाजपच्या वाट्यावरती आहेत आणि लवकरच ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी देखील चर्चा सुरू आहे. मात्र ते पक्ष प्रवेश करताना पंकजा मुंडेंच्या नेतृत्वात भाजपात प्रवेश करतात की आमदार सुरेश धसांच्या नेतृत्वात भाजपात प्रवेश करतात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र नगर परिषद निवडणुकीमध्ये संदीप क्षीरसागर यांना त्यांचेच सख्खे बंधू हेमंत क्षीरसागरांचं मोठं आव्हान असणार आहे. सौरभ.
निश्चितच आकाश, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद.